आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंगळवाडे ताहाराबाद वनपरिक्षेत्रात अंतर्गत येणारे पिंगळवाडे गाव वसलेले आहे. पिंगळवाडे गावात चाकूर डोंगर आहे. या डोंगराच्या एका बाजूला वाघदरा शिवार नाम एक शिवार आहे. या शिवारासाठी मागील 4-5 वर्षांपासून स्थानिक नागरिक यांनी लेखी व तोंडी निवेदन ताहाराबाद वनपरिक्षेत्र कार्यालयात यांना देऊन येथे वनतळे द्यावे अशी मागणी केली होती. या वनतळ्यामुळे जंगली श्वापदांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होईल, तसेच जमिनीची सुपीकता टिकून राहील. वनतळे झाले तर वाघदरा शिवारात असलेल्या शेती क्षेत्राचे पावसाच्या पाण्यामुळे होणारे नुकसान तूर्तास थांबेल. अशा अनेक कारणांसाठी वनतळे उपयुक्त ठरणार आहे. तसेच गट नंबर 84 मध्ये डोंगरातून पावसाळ्यात पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे गट नंबर 84चे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. परंतु मागील 4-5 वर्षापासून ताहाराबाद वनपरिक्षेत्र कार्यालयाने संबंधित शेतकऱ्यांची निवेदनाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही व त्यांच्या निवेदनाला केराची टोपरी दाखवली आहे. या अनुषंगाने दिनांक 12 जून रोजी पिंगळवाडी येथील संदीप गांगुर्डे यांनी ताहाराबाद वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या आवारात दिनांक 1 जुलैपासून आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. या निवेदनात संदीप गांगुर्डे यांनी स्पष्ट म्हटले आहे की आजवर आमच्या निवेदनाची दखल न घेतल्याने येणाऱ्या 1 जुलैपासून आमरण उपोषण करण्यात येणार आहे. या निवेदनात म्हटले आहे की जर उपोषण काळात माझ्या जीवनात कुठलीही हानी झाली तर याला सर्वस्वी जबाबदार वनविभाग असेल, अशा आशयाचे निवेदन दिले आहे. तसेच पूर्वकल्पना म्हणून जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व तहसीलदार बागलाण यांना लेखी निवेदनाद्वारे कळवण्यात आलेले आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.